नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुकचा विशेष कार्यक्रम Din Vishesh. राष्ट्रसंत gadge maharaj म्हणजेच डेबूजी झिंगराजी जानोरकर यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील शेगाव येथे झाला. लहानपणापासूनच त्यांनी गरीब आणि दबलेल्यांच्या सेवाभावाला प्राधान्य दिले. त्यांनी समाजात व्याप्त असलेली अंधश्रद्धा, अज्ञान आणि अस्वच्छतेविरुद्ध लढा दिला. त्यांच्या कीर्तनांमधून त्यांनी लोकांना समाज सुधारणेचे महत्त्व पटवून दिले. त्याचबरोबर त्यांनी आपल्या आसपासच्या साफसफाईसोबतच लोकांच्या डोक्यातील घाण देखील साफ करण्याचे काम केले. गाडगेबाबांनी स्वच्छतेचे महत्त्व सर्वांना पटवून दिले. त्यांनी अस्पृश्यता उच्चाटन आणि समाजात समानता आणण्यासाठी अथक प्रयत्न केले. gadge maharaj हे केवळ महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतातील लाखो लोकांचे प्रेरणास्थान बनले. आपल्या संपूर्ण आयुष्यभर त्यांनी समाजसेवेसाठी वाहून घेतले. 6 डिसेंबरच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन झाल्याची वार्ता गाडगे महाराजांपर्यंत पोहोचली आणि त्यांनी त्याचा मोठा धसका घेतला. त्या दोघांमध्ये कमालीचे वैचारिक साम्य होते. डॉक्टर आंबेडकरांच्या मृत्यूच्या बातमीने gadge maharaj अस्वस्थ झाले व अगदी 14 दिवसांनीच म्हणजे 20 December 1956 रोजी वलगाव येथे राष्ट्रसंत गाडगे महाराजांचे निधन झाले. आजही त्यांचे विचार आणि कार्य आपल्याला प्रेरणा देतात. दया पवार म्हणजेच दगडू मारुती पवार हे मराठी साहित्य क्षेत्रातील एक थोर साहित्यिक होते. त्यांचा जन्म 15 सप्टेंबर 1935 रोजी अहमदनगर जिल्ह्यातील धामणगाव येथे झाला. लहानपणापासूनच त्यांनी साहित्य क्षेत्रात आपली आवड निर्माण केली. त्यांनी अनुसूचित जाती जमाती या वर्गातील लोकांच्या समस्या आणि अनुभवांना शब्द दिले. त्यांचे सर्वात प्रसिद्ध पुस्तक म्हणजे बलुत हे त्यांचे आत्मचरित्र होय. या पुस्तकातून त्यांनी अनुसूचित जाती जमाती या वर्गातील लोकांच्या जीवनातील कडू अनुभव खुल्या मनाने व्यक्त केले. त्यांच्या लेखनामुळे दलित साहित्य चळवळीला मोठा जोर मिळाला. त्यांना अनेक पुरस्कार मिळाले आहेत, ज्यामध्ये पद्मश्री पुरस्कार देखील सहभागी आहे. दया पवारांनी आपल्या लेखनातून दाबल्या गेलेल्या समाजाचे प्रतिनिधित्व केले आणि त्यांच्या समस्यांवर प्रकाश टाकला. मात्र 20 December 1996 रोजी त्यांचे निधन झाले. आजही त्यांचे साहित्य वाचक आणि साहित्यिकांना प्रेरणा देते. आंतरराष्ट्रीय मानवी एकतेचा दिवस हा जगभरातील लोकांना एकत्र आणून विविधतेत एकता साजरा करण्याचा दिवस आहे. हा दिवस दरवर्षी 20 December रोजी साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र संघाने 2005 मध्ये हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. या दिवसाचा मुख्य उद्देश सर्व राष्ट्रांमध्ये शांती, समता आणि विकासासाठी एकजूट निर्माण करणे हा आहे. हा दिवस आपल्याला शिकवतो की आपण सर्वजण भलेही वेगवेगळ्या संस्कृती, धर्म, जात, लिंग, लैंगिक अभिमुखता आणि राष्ट्रीयतेचे असलो तरी आपण सर्वजण एकच मानवी कुटुंब आहोत.
या दिवशी आपण शांती, सहिष्णुता, परस्पर आदर आणि सहकार्य या मूल्यांना प्रोत्साहन देतो. गरिबी उन्मूलन आणि विकसनशील देशाच्या विकासासाठी जागृती निर्माण करतो. हा दिवस सर्व मानवांना समान हक्क असावेत या कल्पनेला बळकटी देतो. आंतरराष्ट्रीय मानवी एकतेचा दिवस हा आपल्यासाठी एक संधी आहे की आपण एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो आणि एकत्र मिळून एक अधिक समृद्ध, शांत आणि न्यायपूर्ण जग निर्माण करू शकतो. 20 December 1988 मध्ये भारतीय संविधानात केलेल्या 61व्या दुरुस्तीने देशातील राजकीय परिदृश्यात एक महत्त्वपूर्ण बदल घडवून आणला. या दुरुस्तीद्वारे लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदानाचे वय 21 वर्षांवरून कमी करून 18 वर्षे करण्यात आले. हा निर्णय भारतातील तरुणांसाठी एक मोठा टप्पा होता. यामुळे देशातील 18 वर्षांवरील प्रत्येक नागरिकाला आपल्या देशाच्या भवितव्याची धागे हातात घेण्याची संधी मिळाली. या निर्णयामागे देशातील तरुणांना लोकशाही प्रक्रियेत अधिक सक्रियपणे सहभागी करून घेण्याचा हेतू होता. तरुणांमध्ये देशाच्या विकासाबद्दल जागरूकता निर्माण करणे आणि त्यांना राजकीय प्रक्रियेत सहभागी करून घेणे हे यामागचे प्रमुख उद्दिष्ट होते. या निर्णयामुळे देशातील मतदार संख्येत मोठी भर पडली आणि तरुणांच्या मतांचे महत्त्व वाढले. परंतु नंतरच्या काही काळात याच तरुणांचा राजकीय पक्षांकडून गैरवापर मोठ्या प्रमाणावर होत गेला.